संजय राऊतांना हवेत तीर मारण्याची सवय, महाराष्ट्रातील जनता त्यांना गांभीर्याने घेत नाही, शंभूराज देसाई. खासदार संजय राऊत हे रोज वेगळं बोलत आहे. त्यांच्या बोलण्याला आम्ही फारसं महत्त्व देत नाही. गृहमंत्री devendrafadnavis यांच्या संदर्भातली माहिती जर तुमच्याकडे असेल तर त्यांनी तपास यंत्रणेकडे द्यावी, अन्यथा न्यायालयात द्यावी. हवेत तीर मारायचे आणि खोटे आरोप करायचे इतकेच काम राऊत यांना असल्याचं शिवसेना नेते मंत्री शंभूराज देसाई यांनी राऊत यांच्या मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर केलेल्या आरोपावर नमूद केले. शंभूराज देसाई म्हणाले, संजय राऊत यांच्याकडे विकासावर बोलण्यासारखं काही नाही, संघटनात्मक बोलण्यासारखं काही नाही. उठसूट मोठ्या लोकांवर आरोप करायचे आणि लोकांचं लक्ष या निवडणुकीपासून विचलित करायचं हा उद्योग राऊतांचा आहे. राऊत यांना आता महाराष्ट्रातील जनता फार गांभीर्याने घेत नाही. राऊतांना कोणत्या फाईलबद्दल माहिती आहे याबद्दल त्यांनी न्यायव्यवस्था आहे, यंत्रणा आहे, त्यांना माहिती द्यावी असंही देसाईंनी नमूद केले. देसाई पुढे बोलताना म्हणाले, दररोज काहीतरी वेगळं सांगायचं, ही फाईल बंद केली, ती फाईल बंद केली, आमचं सरकार येणार आहे, फायली उघडणार आहे. सरकार येण्याचं दिवसा स्वप्न त्यांनी बघत बसावं. त्यांना मुंगेरीलाल के हसीन सपने याप्रमाणे दिवसा स्वप्न पडायला लागलेली आहेत. त्यांनी जरूर ही स्वप्न बघावीत, पण केंद्र सरकार हे न्यायव्यवस्थेवरच चालणार आहे, ते कोणावरही अन्याय करत नाही असंही देसाईंनी नमूद केलंय. Bureau report, S B N Marathi, Mumbai.